आज सकाळीच एक दुर्दैवी घटना घडली. साडेनऊच्या सुमारास तेरखेडा येथील फटाका निर्मिती कारखान्यामध्ये भयंकर स्फोट झालेला आपल्याला बातमी मिळाली. तर आपण परिस्थिती पाहिली तर वाशी तालुक्यात असलेल्या या तेरखेडा नगरीमध्ये फटाके निर्मितीचे मोठ्या संख्येने कारखाने या ठिकाणी पाहायला मिळतात आणि सकाळीच या ठिकाणी साडेनऊच्या सुमारास या ठिकाणचा संतोष फायरवर्क्स असे या का फटाका निर्मिती कारखान्याचं नाव आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला स्फोट झालेला पाहायला मिळतोय. आपण स्फोटचं जर एकंदरीत चित्र जर पाहिलं या ठिकाणचं तर अतिशय भयावह स्थिती या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. पूर्णपणे ही जी फटाका निर्मितीची जी काही स्ट्रक्चर होतं ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं पाहायला मिळतं. या लांब लांबवर मोठ्या संख्येने याचे तुकडे आणि ज्याचे भाग लांब लांबवर गेलेले पाहायला मिळतात. याच्यावरून तर आपला अंदाज काढू शकतो की हा स्फोट किती भयंकर असू शकतो किंवा हा स्फोट किती भयंकर होता. या संदर्भात अजूनही जीवितहानी झालेली झालेली नाहीये अशी माहिती मिळते सध्या प्राथमिक. परंतु या संदर्भात नेमकं हा स्फोट कधी झाला, कसा झाला या संदर्भात आपण बोलणार आहोत. या कारखान्याचे मालक आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं कारखान्यामध्ये नेमकं काय घडलं होतं आणि कशाने हा स्फोट झालेला आहे. आपल्यासोबत फटाका असोसिएशनचे अध्यक्ष देखील आहेत आणि त्यासोबत त्या फटाका निर्मिती कारखान्याचे मालक देखील आहेत. मला एकंदरीत सांगा नेमकं काय परिस्थिती झाली, ती काय आहे नेमकं घटनेची माहिती?
अ, सकाळी काय झालं, साडेनऊच्या सुमारास तो आवाज झाला इथं. मग आवाज झाल्या झाल्या या दिशेने आवाज झाल्यावर मी फटाका कारखाने जे आमचे मित्र आहेत संतोष सरवदे यांना मी कॉन्टॅक्ट केला. तर त्यांनी मला असं सांगितलं आणि मी लगेच घटनास्थळी पण आलेलो होतो आणि त्यांचे जे लेबर आहेत मिश्रण करायला जात आहेत ते सकाळी. रात्री काय झालं होतं, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला होता. पाऊस पडला आणि ते साडेनऊच्या सुमारास फॅक्ट मिक्सिंग रूम हे जे इनग्रेड रूम आहेत त्याच्यामध्ये मटेरियल ठेवतो आपण, ते रूम त्यांनी उघडली आणि उघडल्यानंतर त्याच्यात गॅस तयार होऊन तो ब्लास्ट झाला आणि ब्लास्ट झाल्यानंतर ते बाजूला पडले आणि बाजूला पडल्यानंतर त्यांच्या अ, त्यांच्या पायावर द- माती विटा पडल्या आणि ते अडकले आणि अ, अडकले एवढं त्यांना म्हणजे माहिती होतं. आणि लगेच लोक गावातले आले आणि हेही फॅक्टरीचे मालक वगैरे होते, त्यांनी तात्काळ त्यांना बाजूला काढून अ, आरोग्य
बरं, मला सांगा आता ते जे काही मजूर होते या ठिकाणी फॅक्टरीमध्ये कामाला, त्यांची परिस्थिती कशी आहे, तब्येत कशी आहे?
नाही नाही मजूर म्हणजे एकच होता व्यक्ती, मजूर कोणी नव्हतं. म्हणजे अजून फॅक्टरीच चालू झालेली नव्हती. साडेनऊ नंतर सगळे लोक येतात. आज जे फोरमॅन जे आहे, जे मिक्सिंग करतोय, तो एक व्यक्ती सकाळी आला होता इथं आणि त्यांनी दार उघडल्या उघडल्या आत ते दार उघडल्या उघडल्या ब्लास्ट झाला, म्हणजे गॅस असल्यामुळे.
नाही, त्यांची तब्येत कशी आहे आता? त्यांना आजार व्यवस्थित आहे?
आता व्यवस्थित आहेत ते, उस्मानाबादला उपचार घेत आहेत, सिव्हिलमध्ये व्यवस्थित आहेत.
तर हे होते फटाका असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष ज्यांनी या घटनेसंदर्भात माहिती दिलेली आहे.